बेटा बेटा, नमस्कार सर्वांना. कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर माझे खूप काही सामान काढून बसलेली आहे पिलू. गायूने पास्ता पिलूने बनवला, गायूने खाल्ला, पिलूने खाल्ला. सोनू, पिलू, तुम्हारे जुते उठाव. तर एका ताईने कमेंट केलेली आहे, कमेंटचा आता स्क्रीनशॉट घेते. आणि असले व्हिडिओ ताई मी आता उपयोगाचे व्हिडिओ टाकते, पण असले व्हिडिओ कुणाला आवडत नाही, त्याला मी काय करणार? पण तुमच्यासाठी तुम्ही बोललाय ना, तर मी नक्कीच सांगते, कारण का माझं कर्तव्य आहे सांगते. माझ्यापाशी व्हिडिओ कुकिंगचे, स्टिचिंगचे असे काय खूप आहेत माझ्यापाशी असे टाकायला. पण काय आहे, तरी पण तुमच्या विषयावर टाकते, कारण तुम्ही नवीन असताना त्यामुळं तुम्हाला माहीत नसेल. मी व्हिडिओ पहिलेच टाकलेले आहेत खूप, सर्वांना माहीत आहे, रिझल्ट आला आहे, सर्व वापर केले आहेत त्यांनी. आणि घरेलू उपायच आहे माझे केसांबद्दल मी सांगत असते, चेहऱ्याबद्दल पण घरचेच डेली उपाय सांगत असते. तर चला, ह्या ताईंना कमेंट आता दुसऱ्या मोबाईलमध्ये, जावई पप्पांच्या मोबाईलमध्ये, तुमच्या दाजींच्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बनवते. आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, त्याला चार्जिंग लावलं आहे. आता मी कुठे गेली होती तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येईल उद्या. आणि त्यासाठी ना चला मी सांगते ताईंचं म्हणणं काय आहे, कमेंट पण लावते, तुम्ही कमेंट पण वाचून घ्या, मी नाही असं बोलणार, कारण आपले असे व्हिडिओ आहेत ना, कारण आजकाल सोशल मीडियावर काय आवडतं माहीत आहे, आपलं घरेलू डेली रुटीन जे पण आहे ते चालू असतं आपले व्हिडिओ, आहे का नाही? तर चला, ताईंचं म्हणणं हे आहे, ताई तू केस खूप छान आहेत तुमच्या दोघींचे, तर तुमच्या दोघींच्या केसांना काय वापरता? तर चला मी दाखवते, तुम्हाला खोटं वाटेल. तर मी काय वापरते हे तुम्हाला सांगते. आता मला शॅम्पू हे बघा, हा एक इथंच म्हणजे 12 आणलेत उचलून, तुम्हाला खोटे वाटेल. पॅकिंग हे आहे, फ्रीजवर ठेवून मी करते. तर सहाचा मी बॉक्स फोडलेला आहे, कारण मिळणं झालं इथं जास्त, म्हणून आम्ही दोन बॉक्सेस उचलून आणलेला आहे. त्यातला एक सकाळी घेऊन गेले आणि धुतलेला आहे, मग दुसरा असाच पॅकिंग पडलेला आहे, म्हणजे 12. आणि हे आता जातील खूप दिवस. आणि हे नसले की मला मी केसच धुत नाही, एक दिवस लेट झालं तरी चालेल, पण बाहेर आणाय नक्कीच लावते. तर मी क्लिनिक प्लस वापरत आहे. काय वापरते, माझ्या केसांचा राज आहे हा. माझ्या केसांचा राज फक्त मी कशी वापर करते हे पण सांगते. आणि हे ठेवते मी इथंच ठेवते. आणि परत हे जेच आहेत ना सहा दुसरीकडे आहेत, पहिले लय मोठे मोठे. क्लिनिक प्लस माझा शॅम्पू आहे, केसांना वापर करायचा, आणि दुसरी चेहऱ्यांना वापर करायचा मी सांगते. माझे जे पण आहेत खूप हे आहेत रेग्युलर. तर माझा हा गार्नियरचा आहे, उलटा असेल समोरचा कॅमेरा. गार्नियरची फेसवॉश आहे, आत्ताशी आणलेत. आणि दुसरी गार्नियर हे बघा, ही गार्नियर आहे दुसरी, हे आहे ऑरेंजची आहे. तर मी गार्नियरचीच वापरते फेसवॉश. आणि तुम्हाला क्लिनिक प्लस कसं वापरायचं एक घेऊन जाते. ताईंचं म्हणणं आहे तुमच्या दोघींचं, माया लेकींचे केस खूप छान आहेत. ताई, माझी केस इतकी सुंदर होते, इतके सुंदर. आता गायू काढत असते माझ्या केसांना ओढून ओढून. इथनं बघा टक्कल केलेलं आहे मला खूप असं. तरी पण मी केस ज्या दिवशी धुईन, मी सोडीन ना सगळे इथं पण जी नवीन बघते तिथं त्यांना वाटतं मॅडमची केस खूप सुंदर आहेत. तर थ्रेडिंग केलेलं नाही तरी पण कसं वाढलंय. मी कुठं पार्लरला जात नाही, प्रत्येक वेळी सांगत असते. तर ह्या ताई नवीन असतील त्यांना सांगते, ताई मी पार्लरला जात नाही. आता माझा आयब्रो वाढलेला आहे, आयब्रोचे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहेत माझ्या चॅनलवर. तर मी स्वतः करणार आहे. कधी मी आजारी होती, इथून कधी नेलं मला महाराष्ट्रात, त्याच्या आधी कधी केलेलं, त्याच्यानंतर इथं आल्यावर पण केलं नाही, तिकडं पण नाही केलेलं आणि आत्ता पण नाही केलेलं. आता कधी मुहूर्त निघतोय बघूया आणि करणार. तर चला स्टार्ट करते. क्लिनिक प्लस काय मी कधीपासून लहानपणापासून हेच वापरते. जेव्हा मी कामाला जायची, मी वजन उचलायची, डोक्यावर केस, एक दिवस माझी एक केस गेली नव्हती लग्नाच्या आधी. लग्न झाल्यानंतर मुलं झाली, सुविधा माझ्या केसांची व्यवस्थित करत नव्हती, कामात बिजी, सासरवाडी, परत ना इथं पाणी चेंज होतंय, केस थोडीशी आईबापांची पांढरी नाही झाली, आता नाही दिसत मेहंदी लावले तर त्यासाठी ना पांढरी माझी झाली, आईबाबांची झाली नाहीत, अशी अवस्था झाली. मग मी कामाला एवढे वजन उचलायचे तरी माझी केस नाही जायची, कारण का मी ह्याच एकच शॅम्पू वापरत असते, क्लिनिक प्लस. तर क्लिनिक प्लस मी वापरते, त्यांना बघून सासरवाडीचे पण सर्वच वापरतात. आणि माझी मुली गायूची बिलकुल केस नव्हती. तुम्ही राजश्रीचे व्हिडिओ बघा पहिलेचे. जशी गायूला मी जम्मूला घेऊन गेली तेव्हापासून गायूची केस अशी मी केअरिंग करते ना केसांबद्दल. केस कुणाला आवडत नाही, केस कुणाला आवडत नाही, सर्वांना आवडतं. पण कारण का व्हिडिओ आवडणाऱ्याला आवडत नाही, जी बनवून फ्रॉड टाकून म्हणजे खोटी खोटी नकली नकली व्हिडिओ बनवा आणि खोटं खोटं नाही तसलं डोकं लढवा, म्हणजे तसले व्हिडिओ चालतात. आपले रिअल असते, त्यामुळे व्हिडिओ कोण म्हणजे ज्यादा इंटरेस्ट घेत नाहीत, असं असतं. तरी पण मी तुमच्यासाठी टाकते ताई, जेवढ्या माझ्या बहिणी मावशी आहेत ना त्यांना आवडेल त्यांच्यासाठीच. तर मी म्हणणार नाही की तुम्ही कुठला शॅम्पू वापरत्या, पण मी वापरते. तुम्ही सांगा म्हटलेला माझ्या चेहऱ्यावर मी गार्नियर क्रीम वापरते फेसवॉश, आणि ओले चेहऱ्याला फेअर लवली पहिले वापरायचे, आता 12-13 वर्ष झालं मी फेअर लवली वापरत नाही. तर मी ओले क्रीम लावते डेची, डे नाईट दोन असते, तर मी डेवाली वापरते. आणि ही क्लिनिक प्लस शॅम्पू आहे माझा. तर मी शॅम्पू हा आठवड्यातनं 1 ते 2 वेळा करते, गरमीत 2 वेळा आणि थंडीतही एकच वेळा करते, खोटं कशाला. तर ताई मी हा शॅम्पू नसला मला तर मी कधी शॅम्पू करत नाही. त्या दिवशी मला एक दिवस चुकला तरी चालेल. आता माझा शनिवारी शॅम्पू संपलेला, सांगितलं नाही जावई बापूंना, एवढं चिडलेले आणि मी शनिवारी केस धुतले नाही.
धुतली नाही शुक्रवारची, केस धुतली नाही. मग ह्यांनी मला रात्रीचं नेलं त्या दिवशी नाही वे, तेव्हा पण घावले नाही. मग ह्यांनी कुठं दुसरीकडून आणलं शॅम्पू, इथं तिथं भेटत नाही, क्लिनिक प्लस पण वापरते खूप. मग ह्यांनी दोन बॉक्स उचलून घेऊन आले, म्हणले घे आणि चुपचाप मुलींना पण तेच लावते, फक्त गायूला नाही, गायूला जॉन्स लहान बाळाचं असतं. मीन पिल्लू आणि माझे मिस्टर, माझे मुलं. माझा सोनूच्या हातातले, माझ्या सोनूची केस ना तुम्ही असं करून पण आतले काय वा बिया पडले ना तर सोनूची केसातलं आतलंही दिसणार नाही, एवढे दाट आहेत माझे सोनूची केस मुलाचं. आणि पिलूचे पण बघता तुम्ही, माझ्या मुलीची पण केस शाळेत पण सर्वांना खूप आवडतं. जसं की मी आता कुठेही गेली, माझे केस धुवून गेली तर सर्व म्हणतात, मॅडम आप बाल में क्या लगाते हो, आपको हेअर कोण कटिंग करता है? मीच करते. आणि कुणाला असं वाटतं, पण पहिली तर केस खूप होती तेव्हा तर मी यूट्यूबवर पण नव्हती आणि आताशी सोशल मीडियावर आहे, त्यामुळे तुम्ही ओळखता. त्यात गायू पण ओढून ओढून काढत असते, चला जाऊ द्या, लहान आहे, तिला काय बाळ रडलं की हुंकार द्यायला लागली की आईची केस जाते, तशी माझी खिशा ओढून ओढून काढती आहे का नाही, तसं काय गायू काढते, त्यामुळे ना लक्ष देत नाही. तरी केस लय काढल्या. संतोष बी बनवत होता, ताई तुझी केस लय गेले बघ, गायू लय ओढती, लक्ष दे केसाशिवाय कुठलाच व्यक्ती सुंदर दिसत नाही असं म्हणत होता संतोष. मी म्हटलं ठीक आहे बाबा, ओढू दे, केस काढू दे म्हटलं, माझी मुलगीच आहे, काढून दे तिची ती थांबल. तर माहीत ताई तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकलाय, मी क्लिनिक प्लस वापरते. तर वापरायचं असेल तर त्याचा एक हे आहे पद्धत. तर माझ्या केसात डॅन्ड्रफ नसतो, सुळसुळीत केस आणि गळ्याचे पण कमी असतात. मी रात्रीचं ऑइल करते, व्हिडिओ टाकलेला आहे तो ऑलरेडी, गुनगुना करून खोबरेल तेल फक्त मी वापर करते. खोबरेल तेल गुनगुना करून भरून लावते, सकाळी धुयाचं म्हटलं की व्यवस्थित चपचपीत लावते आणि उशीला काहीतरी कवरवर काहीतरी जुना कपडा लावून झोपायचा. सकाळी त्याला चांगली कंगी करायची आणि मग शॅम्पू करायचा, 10 मिनटं ठेवायचं शॅम्पू लावून आणि 8 ते 10 मिनटं, आणि नंतर असं जास्त चोळून शॅम्पू धुवून टाकायचा. मग आपोआप बघा त्यातला जो डॅन्ड्रफ आहे आपला काय असेल ते निघून जातं आणि केस गळ्याचे थांबतात, केसात सुळसुळपणा येतो. जो पण तुमची शॅम्पू वापरता, असं नाही म्हणत तुम्ही क्लिनिक प्लस वापरा, डव वापरत असेल तर तोच उपाय करा, तर दुसरा पण कुठलाही शॅम्पू वापरा तर तोच उपाय करा, ह्याच्यासारखा म्हणजे ठेवायचा. केसांचं काय नाही. आणि माझे केस फक्त माझा राज आहे केसांचा हा, माझ्या केसांचं सिक्रेट फक्त हे आहे, चेहऱ्याचा फक्त ते आहे. तुम्हाला सगळं सांगत असते मी, खोटं नाही बोलत, जे पण आहे खरं आहे. अरे बाबा तुम्ही लावलं म्हणून माझी केस नेणार आहे आणि तुम्ही नाही तुम्हाला सांगितलं की माझी नाही सांगितलं की म्हणजे माझी केस नेणार आहे, सांगून काय आहे? तुम्हाला त्यातला जर फायदा भेटला तर तेवढंच मनाला शांती. माझ्या पण सांगितलं चला काहीतरी उपाय झाला.
तर मी खूप सांगितले, व्हिडिओ टाकले, सर्वांनी उपाय केला आहे, सगळ्यांचा रिझल्ट आलेला आहे, सगळ्यांनी कमेंट पण केलेले आहेत पहिले जुन्या व्हिडिओवर. काही ताई मी केलं आहे केसांना हा उपाय तुझा केला तर उपाय रिझल्ट आला आहे. माझ्या मावशीनी पण सांगितले, खूप मावशीनी. तर चला, तर हा उपाय तुम्ही ना ताई नक्कीच करा, तुम्हाला रिझल्ट येईल. तर माझा उपाय हाच आहे, मी क्लिनिक प्लस वापरते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा माझ्या चॅनलला आणि धन्यवाद. चला, काळजी घ्या.